नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर वनगे. आज Janvishwas news तर्फे आपण दैनिक पंचांग, दैनिक राशी भविष्य बघणार आहोत. पण व्हिडिओची सुरुवात करताना प्रथम दत्त प्रथम गणरायास वंदन करून, तसेच दत्त महाराजांना नमन करून, तसेच नक्षत्र व पंचांग देवतांना वंदन करून आपण व्हिडिओची सुरुवात करूया. प्रथम बघूया दैनिक पंचांग. दैनिक पंचांगाशी शालिवाहन शक एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वावसू नाम संवत्सर, विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी उत्तरायण असून शिशिर ऋतू असून पौष मास कृष्ण पक्ष चतुर्दशी. आज केतूचे मूळ हे नक्षत्र आहे. शनिवार असून आजची इंग्रजी दिनांक सतरा एक दोन हजार सव्वीस असून आज व्याघात योग आहे. तर विष्टीकरण असून दिवाकरण विष्टी तर रात्रकरण शकुनी हे आहे. तर आज चंद्र धनु या राशीत आहे. तर आज बाराही राशींचा जर विचार केला तर त्याचा शनिवार असल्याने शनितत्व आज प्रबळ आहे. मकर राशीतील सूर्यामुळे शनीचा प्रभाव अधिक स्पष्ट जाणवतो आहे. हा दिवस कर्मफळ, संयम आणि आत्मपरीक्षणाचा आहे. विशेष जर नोंद घ्यायची ठरली तर हा दिवस जुने कर्म पूर्ण करून नवीन टप्प्यात प्रवेश करण्यासाठीचा योग्य आहे. घाई, शॉर्टकट किंवा अधीरता टाळलेली आजच्या दिवशी कधीही चांगली. शनिप्रधान दिवस कर्म, संयम आणि आत्मपरीक्षण करण्यासाठीचा असतो. तर आता बघूया प्रत्येक राशीसाठी काय काय आणि कसा कसा आजचा दिवस जाणार आहे. प्रथम सुरुवात करूया मेष राशीपासून. तर सतरा तारखेला मेष रास काय म्हणते, तर आज संयमाची खरी परीक्षा आहे. घाईने केलेले निर्णय आज तुम्हाला अडचणीत टाकू शकतात. कामात विलंब जाणवला तरी निराश होऊ नका, काम तुमचं परिपूर्ण होणार आहे. जुने अपूर्ण कार्य पूर्ण करण्या करण्यावर तुम्ही आज भर द्या, त्याने तुम्हाला यश निश्चित असं मिळणार आहे. तुमच्यासाठी उपाय एकच आहे की श्री शनी महाराजांना आज तुम्ही तेल अर्पण करा. तर आज तुमच्यासाठी संयम राखला तर कर्मफळ नक्की प्राप्त होणार आहे. वृषभ राशीसाठी स्थैर्याची भावना वाढणार आहे. कामातील जबाबदाऱ्या नीट पार पाडाल. जुन्या आर्थिक योजनांचा पुनर्विचार करा, त्याने तुम्हाला निश्चित असं फायदा होणार आहे. घरातील वडीलधाऱ्यांचा सल्ला तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. तुम्हाला उपाय एकच आहे की काळ्या तिळाचं दान करा, त्याने तुम्हाला फायदा होईल. तुमच्यासाठी शिस्तच तुमची ताकद आहे, ह्यावर तुम्ही लक्ष द्या. मिथुन राशीचा विचार केला तर मन गंभीर विचारांकडे झुकणार आहे. आज मौन अधिक फायदेशीर ठरणार आहे. अनावश्यक बोलणं टाळा, त्याने तुम्हाला फायदा होईल. कामात एकाग्रता तुमच्यात वाढणार आहे. गणपती मंत्र जप करा. जर येत नसेल तर किमान गणपतीच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या. शांतपणे तिथे गणपती बाप्पा समोर बसा आणि प्रार्थना करा मनातील, त्याने सुद्धा तुम्हाला खूप फायदा होईल. कमी शब्द आणि अधिक परिणाम यावर लक्ष केंद्रित करा. कर्क राशीसाठी आपण भावनिक ओझे जाणवू शकते. जुन्या गोष्टी आठवतील पण सत्यात सत्य अडकू नका, पण त्यात अडकू नका. कर्तव्य आणि भावना यात समतोल ठेवा. घरगुती विषय महत्वाचे आज तुमच्यासाठी ठरणार आहे. तुमच्यासाठी उपाय एकच आहे की चंद्राला पाणी अर्पण करा. स्थिर मनातूनच योग्य निर्णय घेता येतो.
तर सिंह राशीसाठी अधिकार आणि जबाबदारी दोन्ही वाढणार आहे. आज नम्रता ठेवल्यास तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान वाढणार आहे. वरिष्ठांशी मतभेद तुम्ही थोडेसे टाळा. दीर्घकालीन उद्दिष्टांवर लक्ष द्या. त्याचबरोबर उपाय तुम्हाला एकच असणार आहे की सूर्याला सकाळी उठल्या उठल्या अर्घ्य द्या, त्याने तुम्हाला निश्चित फायदा होणार आहे. अहंकार कमी आणि यश अधिक याच्यावर लक्ष द्या, फायदा तुमचा निश्चित आहे. कन्या राशीचा विचार केला तर कामात काटेकोरपणा दिसून येईल. शिस्तबद्ध दिनचर्या तुम्हाला लाभदायक ठरेल. आरोग्याशी संबंधित निर्णय योग्य ठरतील. त्याचबरोबर स्वतःवर काम करण्याचा तुमचा आजचा दिवस आहे. दुर्गा कवचाचं पठण केल्यास तुम्हाला आज फायदा होईल. स्वतःला घडवणे हाच खरा लाभ, यावर लक्ष द्या. तुळा राशी संदर्भात नातेसंबंधात जबाबदारी वाढेल. आज समजूत समजूतदारपणा समजूतदारपणाची भूमिका घ्यावी लागेल. निर्णय घेताना भावनांवर तुम्हाला थोडं नियंत्रण ठेवावं लागेल. शांतता टिकवणे घरामध्ये आज तुम्हाला गरजेचं आहे. त्यात तुम्हाला सहभाग घ्यावा लागणार आहे. आज तुम्ही पांढऱ्या वस्तूचं दान केलं तुम्हाला फायदा होणार आहे. समतोल राखलात तर तणाव कमी होईल, यावर लक्ष द्या. वृश्चिक राशीचा विचार केला तर आत्मिक बदलाची सुरुवात होईल. जुन्या भीती सोडण्याची वेळ आली आहे वेळ आली आहे. निर्णय ठाम पण शांत असतील. आंतरिक शक्ती तुमची आज वाढणार आहे. महादेवाला बेलपत्र अर्पण कराल तर तुम्हाला फायदा होणार आहे. बदल स्वीकाराल तर प्रगती निश्चित होणार आहे. धनुराशीसाठी ध्येयपूर्तीचा मार्ग स्पष्ट होईल. गुरुजनांचा सल्ला तुम्हाला अमूल्य असा असणार आहे. शिस्तबद्ध प्रयत्न आवश्यक आहेत. धार्मिक कार्यात रस वाढणार आहे. गुरुमंत्राचा जप करा किंवा श्री दत्त महाराजांच्या मंदिरात निश्चित जाऊन दर्शन घ्या. मार्गदर्शन स्वीकारा, यश जवळ येईल. मकर राशीसाठी सूर्यशनी प्रभाव तीव्र होणार आहे. कामात जबाबदारी वाढेल. मेहनतीला मान्यता मिळेल. धीर ठेवणे आवश्यक आहे. शनिदेवाची आरती करा, शनी महाराजांचं दर्शन घ्या, तुम्हाला निश्चित यश प्राप्त होईल. संयमित मेहनतच यश देणार आहे. कुंभ राशीचा विचार केला तर विचार अंतर्मुख होतील. एकांतात समाधान मिळेल. नवीन दृष्टिकोन तयार होईल. समाजासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा मिळेल. गरजूंना तुम्ही मदत करा, हा तुमच्यासाठी उपाय आहे. तर अंतर्मन ऐकेल तर दिशा सापडेल. अंतर्मनाचं ऐकाल तर दिशा सापडेल. मीन राशीसाठी आध्यात्मिक ओढ वाढेल. मन अधिक संवेदनशील राहील. स्वप्नाने अंतर्ज्ञान मजबूत होईल. सर्जनशीलतेला चालना मिळेल. उपाय एकच असेल, विष्णू मंत्राचा जप करा किंवा विष्णू मंदिरात जाऊन दर्शन करा. जर मंत्र येत नसेल तर त्याचा तुम्हाला निश्चित फायदा होईल. श्रद्धा तुमचे संरक्षण करेल, ह्यावर लक्ष द्या.
तर आजचे शुभ मुहूर्तांचा विचार केला तर पहिला मुहूर्त आहे शुभ मुहूर्त आठ वाजून तेहतीस मिनिटं ते नऊ वाजून चोपन्न मिनिटं. चर मुहूर्त आहे बारा वाजून सदोतीस मिनिटं ते तेरा वाजून छप्पन्न मिनिट अठ्ठावन्न मिनिटं. त्यानंतर लाभ मुहूर्त आहे तेरा वाजून अठ्ठावन्न मिनिटं ते पंधरा वाजून वीस मिनिटं. त्यानंतर अमृत मुहूर्त आहे पंधरा वाजून वीस मिनिटं ते सोळा वाजून एक्केचाळीस मिनिटं. राहुकाळ आहे सकाळी नऊ ते साडेदहा. शुभ मुहूर्तावर शुभ कर्म करावेत, राहू काळात शुभ शुभ कर्म टाळावेत. आजचा शुभ अंक आहे चार, पाच आणि सहा. आजचा शुभरंग आहे करडा आणि राखाडी. आजचा शुभरत्न आहे लसणे. आपण कुंडलीचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय कुठलाही रत्न धारण करू नका, कधी कधी त्याचा त्रासही होतो. आज जन्माला आलेले बाळ हे धाडसी, ज्ञानी, हुशार आणि कर्तृत्ववान असे असणार आहे. आता हे हे झालं दैनिक पंचांग, दैनिक राशी भविष्य, तसे इतरही माहिती. पण तुमच्या आयुष्यात जर काही इतरही काही समस्या असेल, जसे विवाह विलंबाने विवाह विलंबाने विवाह होत असेल किंवा वैवाहिक काही समस्या असतील, काही ताणतणाव असतील पती पत्नींमध्ये किंवा संतती होत नसतील, खूप वर्ष झाले, खूप प्रयत्न केले, डॉक्टर उपाय केले पण संतती होत नाहीये, त्या संदर्भात तुम्हाला काही मार्गदर्शन हवं असेल, वास्तू संदर्भात काही मार्गदर्शन हवं असेल किंवा शैक्षणिक काही समस्या येत असतील विद्यार्थ्यांना, खूप प्रयत्न करताय पण एखादी परीक्षा पास होत पासच होत नाहीये, त्या संदर्भात काही हवं असेल तर आमचा खाली दिलेला क्रमांक आहे त्यावर तुम्ही निश्चित आम्हाला संपर्क साधा. आम्ही तुम्हाला त्यावर सशुल्क असा मार्गदर्शन करू. जो आमचं ज्या चॅनलवर तुम्ही आमचा युट्यूब व्हिडिओ बघत आहात त्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.